नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल.
चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सव्वीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चोपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार चारशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठ हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळा हजार एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बत्तीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक पाचशे पंधरा क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक दोनशे त्रेसष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक पंधराशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक बाराशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोन रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक अकराशे बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक आठ हजार पाचशे दोन क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक सहा हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नंदुरबार सोयाबीन लोकल आवक दोनशे बत्तीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.